फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वाधिक लाभार्थी कणकवली तालुक्यात पात्र ठरले असून मागील वर्षभरात एकूण 24 कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख प्रमाणे 48 लाख रुपये प्रदान करण्यात आले आहेत. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी विशेष मेहनत घेतली आहे. माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने राज्य शासन गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना राबवते. ही योजना पूर्वी विमा कंपन्यांमार्फत राबविली जात असते. मात्र विमा कंपन्यांकडून या योजनेअंतर्गत दाखल प्रस्तावांमध्ये त्रुटी काढून प्रस्ताव नाकारण्यात येत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. त्यामुळे राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाने अध्यादेश काढून या योजनेची अंमलबजावणी विमा कंपन्यांकडून रद्द करून राज्य शासनाकडून 2024 साली सुरू केली. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेद्वारे लाभार्थी अथवा त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे शेती सातबारा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना शेती करताना होणारे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू होणे, कीटकनाशके हाताळताना अथवा अन्य कारणाने होणारे विषबाधा, विजेचा धक्का बसल्याने किंवा वीज पडून उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश, विंचूदंश, नक्षलवाद्यांकडून होणारी हत्या, जनावरांनी खाल्ल्यामुळे अथवा त्यांच्या चावण्याने होणारे जखमी किंवा मृत्यू, दंगल किंवा अन्य कोणतेही अपघात होऊन मृत्यू झाल्यास अशा शेतकऱ्याला अथवा त्याच्या कुटुंबियांना शासनाकडून 2 लाख रुपये अनुदान देण्यात येते. तसेच कायम अपंगत्व आल्यास 1 लाख रुपये देण्यात येतात. एकाच कुटुंबातील दोन सदस्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळू शकतो.
आता गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही राज्य शासनाची अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे. याच्यामध्ये जर अपघातामध्ये मृत्यू झाला तर त्या कुटुंबातील व्यक्ती जर शेतकरी असेल, कुटुंबातील कुणीही शेतकरी असेल, तर त्या कुटुंबाला 2 लाख रुपयाची मदत शासनातर्फे दिली जाते आणि जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्या व्यक्तीला 1 लाख रुपये मदत शासनातर्फे दिली जाते. यामध्ये 2024 पूर्वी ही योजना विमा कंपनीद्वारे चालवली जायची, परंतु शासनाने त्याच्यामध्ये सुधारणा करून ही योजना तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी, BDO ह्या सर्व तालुका लेवलच्या अधिकाऱ्यांची एक समिती गठीत केली आणि त्या समितीमार्फत प्रस्ताव छाननी करून त्या प्रस्तावांचं मान्यता देण्याचं काम या समितीला शासनाने दिलं. आणि वर्षभरात जवळपास आपण दर महिन्याला ही बैठक घेत आहेत आणि या बैठकींमध्ये जवळपास नुकतीच काल ही बैठक पार पडली, त्यामध्ये 3 प्रस्ताव आपण मंजूर केलेले आहेत आणि यापूर्वी देखील जवळपास 21 प्रस्ताव तालुक्यामध्ये मंजूर झालेले आहेत. प्रत्येकी 2 लाख रुपये मदत आत्तापर्यंतच्या सर्व लाभार्थ्यांना आपण वितरित केलेली. हो, त्याच्यामध्ये कायमस्वरूपी अपंगत्व असेल तर शासनातर्फे 1 लाख रुपये मदत मिळते, परंतु माझं आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यामधील शेतकरी बांधवांना हेच आवाहन राहील की जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं एखाद्या व्यक्तीला कुटुंबातील आणि आपल्या त्या कुटुंबातील कुणीही व्यक्ती शेतकरी असेल तर त्यांनी कृपया कृषी विभागाकडे अर्ज करावा, तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे त्याची सर्व कागदपत्रे जमा करावीत. कारण ही योजना राबवताना आमच्या असं लक्षात आलं की मृत्यू झाल्यानंतर ही योजनेचा लाभ आपण त्या कुटुंबाला देत आहोत, परंतु अपंगत्वाचे जे प्रकरणं आहेत त्याच्या संदर्भात अर्ज आपल्याकडे फार कमी प्रमाणात येत आहेत. तर आपल्या माध्यमातून मी हेच आवाहन करू इच्छितो की तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी जर काही दुर्दैवी घटना घडून कायमस्वरूपी अपंगत्व आपल्या कुटुंबातील व्यक्तीला आल्यास आपण या शेतकरी अपघात विमा योजनेचा जरूर लाभ घ्यावा आणि त्याच्यामध्ये तालुका स्तरावर कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज करावा.